कशासाठी कापू? कशाला?
किती कापले का रे? काय कापते?
चला आता मला ज्यूस बनवायचं आहे मिस्टरांसाठी.
हाय फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि मिस्टरांना होती सुट्टी, तर त्यांच्यासाठी आता इथे मी ज्यूस बनवत आहे. तर गाजर, बीट आणि डाळिंब याचं मिक्स करून ज्यूस बनवते. हे जे ज्यूस आहे ते इम्युनिटीसाठी पण खूप चांगलं आहे आणि याचे खूप सारे फायदे आहे. त्यामुळे मी मिस्टर कायम पितात हे ज्यूस उपाशीपोटी. आणि मी डाळिंब आधीच सोलून ठेवलेलं होतं. आणि हे जे ज्यूस आहे, जर म्हणजे आपल्याकडे लहान मुलं असतात, त्यांचं रक्त कमी वगैरे असेल तर त्यांच्यासाठी दिलं तरी खूप चांगलं आहे. ब्रेन डेव्हलप होण्यासाठी पण देऊ शकतो.
हे असं काय, असं कोणती बसायची पद्धत आहे?
इथे आता ज्यूस बनवून झाला आहे आणि मी ते गाळून देते मिस्टरांना. तर आम्हाला इडली पण बनवायची आहे आणि इडली बनवायचं म्हणलं खूप टाईमपास असतो. तर आता मी मिस्टरांना ज्यूस देते.
तर आता मला आहे ना इडली बनवायची आहे. रात्री पीठ बनवून ठेवलं होतं, तर झालं इथे फर्मेट. एवढं फुगलं नाही पण ते रेशनच्या पीठ आहे. आणि हा पसारा आता आवरून ठेवते मी किचनवरचा आणि इडली बनवायला घेते. आणि केव्हापासून म्हणते का टोमॅटो घेऊन या, कोथिंबीर घेऊन या इडली बनवण्यासाठी, पण जागच्या हाला ना. एक तास झालाय सांगून. कशी बनवायचं सांबार?
हम्म. खरं झालं खरंच.
मी विचारते काय तुम्ही सांगा त्या काय, तुमचं लक्षच नाही राहत नाही बोलण्याकडं. लक्ष तरी कुठं आहे तुमचं?
एवढं टेस्टी होतं, माणूस हरवून गेलो त्याच्यामध्ये.
काय जाणार आणायला?
चल काय मेसेज करेल ना?
नाही आता मेसेज काल करू समोर असल्यावर.
मेसेज केला होता ना काल? काल काय करेल होता ना मेसेज? हा, मग तेवढंच आणायचं ना बस.
हा टोमॅटो, कोथिंबीर, कढीपत्ता, सांबार मसाला
हा मेसेज करेल तेवढं करेल मेसेज. हां बस मग तेवढं जेवढं मेसेज म्हणजे तेवढं घेऊन ये. चल रे, जायचं ना कटिंगला?
करू, सगळं मीच करते. तुम्हाला यायला अजून एक तास लागणच. त्याला ज्यूस प्यायचा होता ना हो,
ज्यूस चल तिकडं पिऊ बाहेर, तिकडं पिऊ, तिकडं कटिंग केलं करून आलो का मग पिऊ.
फ्रीजमध्ये ठेवलंय.
फ्रीजमध्ये ठेवले, कटिंग करून येऊ मग पिऊ.
कसं आहे?
छान.
छान आहे, आवडला? डाळिंबचा ज्यूस आहे फक्त डाळिंबचा. शिवची आता इम्युनिटी स्ट्रॉंग होईल, स्ट्रॉंग. शिवचं ब्रेन डेव्हलप होईल.
मम्मा.
हा, लय छान.
खाली काय आहे?
खाली काय आहे? शिवला प्यायचं नसेल, नाटकं चालू.
गे गे.
हा, पिऊन घे ना. किती छान ज्यूस बनवला.
शे.
शी नाही, शी नाही, छान आहे. किती छान आहे. त्याच्यात साखर नाही टाकली मी, त्याच्यामुळे तसं लागतं इथं. तेवढं फिनिश करून घ्या मग. शिवला ब्लड एवढं वाढून, शिवचं रक्त वाढून. प्याना रताळ्या.
नाही.
आमचा सुट्टीचा दिवस पूर्ण मोबाईल बघण्यात जातो, पूर्ण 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 मोबाईल बघण्यात जातो. खाताना मोबाईल, पिताना मोबाईल.
पापा अशी कुट कुट कुट.
किती एक तास तर लागेल का?
नंबर
स्वयंपाक लेट होईल, मला सांगू नका.
मला
ते ना छान लागतोय. टेस्ट करून बाय. टेस्टी. मला नाही आवडत म्हणून. पिऊन घे, पिऊ दे किचनवर ठेवून मग. छान आहे ना?
नाही.
गजब बेइज्जती है. फिर ना कढीपत्ता.
हा.
बस तीन गोष्टी.
सांबार मसाला, दही.
चार, पाच.
आता कधी होईल ती edli sambhar?
इडली करून ठेव ना मग. इडली करून ठेव, सांबार तवर बनवून ठेव, मग आलं का मग मसाला टाक.
त्याच्यावर मसाला वरून टोमॅटो टाकू का?
तर इकडे मी तुरीची डाळ शिजवून ठेवली होती आणि थोडंसं पाणी कमी पडलं होतं आणि मिस्टरांची येण्याची वाट बघते, कारण सांबार बनवण्यासाठी साहित्य लागतंय. आणि आता हे जे इडलीचं पीठ आहे त्यामध्ये मी सोडा टाकला आहे आणि चवीनुसार मीठ टाकलं आहे आणि ते थोडंसं मिक्स करून घेतलं आहे.
तर इडली बनवायचं म्हणलं ना तर असा सुट्टीचाच दिवस मी घेते, कारण की इडली बनवायला भरपूर वेळ लागतो. आणि इडली करायचं म्हणलं तर त्याच्या आधी पण किती तयारी करून ठेवावं लागते. डाळ आणि तांदूळ भिजून ठेवायचं, त्यानंतर बारीक करायचं, फर्मेंट करण्यासाठी ठेवायचं. मग तो एक दिवस येतो, त्या दिवशी इडली बनवायची. बराच वेळ टाईमपास असतो इडली बनवायला, त्यामुळे मला इडली बनवायचं थोडं कंटाळायचं येतं. मी कधीतरीच बनवते, असं कायम नाही बनवते इडली. तसं खाण्यासाठी सगळ्यांनाच आवडते, शिवला आणि शिवच्या पप्पांना मला पण आवडते, पण मग कधीतरीच असं बनवतो, जास्त काही बनवत नाही. तर इकडे आता मी इडलीच्या भांड्याला ऑइल लावून घेतले आहे ब्रशच्या साहाय्याने आणि आता जे बॅटर बनवलं आहे ते मी भांड्यामध्ये टाकते. अजूनपर्यंत काही शिवचे पप्पा आलेले नव्हते, त्यामुळे मी त्यांची वाट बघते, कारण की ते पण थोडे लवकर येणारच नव्हते, तसं त्यांना सांगूनच गेलेले होते. तोपर्यंत मग मी इडली बनवून ठेवली. तर कसं वाटतं की म्हणजे गरमागरम इडली खायला छान वाटते. आधीच बनवून ठेवलेली असली ना तर मग त्याची चव थोडीशी वेगळी लागते, पण गरमागरम असली ना तर त्याची चव पण छान लागते. आता इथे मी ना एका वाटेमध्ये हे चिंच असते ना ती भिजत ठेवणार आहे सांबारसाठी, आणि ते पाणी आपण याच्यात सांबारमध्ये ओतायचं, खूप छान टेस्ट येते सांबारला. आणि इकडे आता इडली शिजलेली आहे, मी चेक केली, तर ती मी आता थंड झाल्यानंतर एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. तर त्या ज्या प्लेट्स आहे इडलीच्या त्या मी कढईतून बाजूला काढून ठेवते, म्हणजे थंड होण्यासाठी ठेवते. तर आता इथे थंड झाल्या आणि चाकूच्या साहाय्याने मी त्या इडल्या काढून घेते आणि एकदम मस्त झालं, सॉफ्ट झालेल्या होत्या, भारी झाल्या म्हणजे. तर इथे मी आता सगळ्या काढून घेते आणि मला पुन्हा एकदा परत टाकल्या होत्या मी शिजण्यासाठी, कारण की माऊन त्यांना पण द्यायच्या होत्या मला, त्यामुळे थोड्या एक्स्ट्राच्या केल्या होत्या.
अजून वाट बघते शिवच्या पप्पाची आणि शिवचे पप्पा शिव अजून आहे ना, किती वेळ झालाय, खूप कडक ऊन पडले. आणि शिवने घातलेला पसारा तोपर्यंत क्लीन करते, बेडशीट क्लीन करते. तर इथं माझा लाडू बाबा आलाय. काय घेऊन आलाय, काय घेऊन आलाय? तर शिवने आज कटिंग केली आहे. It's my
जे मला सांबार बनवण्यासाठी सामान लागत होते, टोमॅटो वगैरे, कोथिंबीर, कढीपत्ता, तर ते आणून दिलं होतं मिस्टरांनी. आणि अजून मला चटणी पण बनवायची होती. आणि ती जी चटणी मी बनवते इडलीबरोबर खाण्यासाठी ती खूप टेस्टी असते. आणि ही म्हणजे मी सपनाकडून recipe घेतली होती, सपना बनवायची आधी, तर सेम तशीच recipe मी ट्राय केली. खूप टेस्टी लागते ही चटणी, तुम्ही पण एकदा ट्राय करून बघा. तर त्याच्यासाठी आपल्याला फक्त ओलं खोबरं आणि जी फुटाण्याची डाळ असते त्याला काही काही ठिकाणी डाळवं पण म्हणतात, ते कोथिंबीर आणि तुम्हाला लसूण आवडत असेल तर टाका, नाही टाकला तर काही नाही, एवढंच पाहिजे फक्त आपल्याला. आणि त्यात थोडंसं दही टाकून ते बारीक करून घ्यायचं. तर बघा इथे मी खोबरं घेतलं आहे ओलं, मिरची घेतली हिरवी, डाळ घेतलं आहे, त्याला फुटाण्याची डाळ पण म्हणतात, आणि कोथिंबीर पण घेतली आहे. आणि त्यात थोडंसं दही टाकून ते एकदम बारीक पेस्ट बनवून घ्यायची.
तर आता मी ना सांबारची तयारी करून घेते. हे जे कांदा टोमॅटो टाकून आणि आपलं साधं डाळ वगैरे, सांबारची एकदम साधं recipe आधी पण मी दाखवली, त्यामुळे आत्ता काही दाखवणार नाही. तर आता सांबार बनवून घेते आणि तोपर्यंत मी माझ्या कॅमेऱ्याला चार्जिंगला लावते, कारण ते चार्जिंग पूर्ण उतरली आहे. तर इकडे मी सांबार बनवते तोपर्यंत.
तर इथे आला होता सुरेखाताई आणि माईचा फोन, तर त्यांच्याशी बोलत होते मी आणि पिल्लू पण बोलत होतो. पिल्लू खूप गप्पा मारत होतो फोनवरती, त्यामुळे मग थोडंसं कामं हे करून मी तिच्यासंग जास्त गप्पा मारत होते. तर मला चटणीला आहे ना तडका द्यायचा होता, त्यासाठी मी तेल गरम करण्यासाठी ठेवले आणि त्यात जिरं मोहरी टाकले.
इथं ना पिल्लूचा फोन चालू आहे मावशी बरोबर, मावशीचा इकडं कार्यक्रम चालू आहे.
तुला मावशीला म्हणा ते नंतर कर, आधी माझ्यासोबत बोल.
हे बघ मावशीच तेल जळून गेलंय.
बोल मग माझ्यासोबत. हम्म. बरं घ्या म्हणा मग मावशीबाई काम करून दुपारी फोन करा मग.
का करती दुपारी तू झोपती ना बाई, फोन केलाय झोपेल राहते सारखी.
ती अख्खा दिवसभर झोपती, फक्त सकाळी जागती, रात्रीची जागती.
हा मग कधी बोलायचं, रात्री फोन करायचा का 2 वाजता?
हा, ते बाई कशी करती ग.
तर ना मी हे ताट आता मावून त्यांना घरी नेऊन देते खाण्यासाठी. आणि इथं आमची इडली. काय बनवू, काय बनवू?
आणि शीतंती.
अंड्याची टंटी, अंड्याची चटणी. एवढी edli sambhar बनवला सकाळपासून आतापर्यंत एवढा वेळ लागला आणि तुला अंड्याची चटणी खायची, edli sambhar नाही खायचं? वा रे वा, एवढी मेहनत कशासाठी केली मी? अंड्याची टंटी खायची आणि मॅगी खायची म्हणजे आई ना.
गोला गोल.
तर इकडे आता आम्ही इडली खाण्यासाठी बसलो आणि शिव खूप असं कौतुक करत असतो, त्यामुळे आमचं दोघांचं लक्ष त्याच्याकडेच असतं सारखं.
सांग कसे लागले? टेस्टी आहे का? नाही? इथून पुढे इडली करणार नाही. कशी हो?
इडली सारखी लागू राहिली.
<laughs> इडली इडली सारखंच लागल ना. इथून पुढं आता घरात इडली बनवणार नाही मी. एवढं मेहनत करून चटणी बनव, सांबर बनव, एवढं उन्हात अनाचं यांचं.
उन्हाळा आला घरात ते केलं, दोन त्यानं केलं तसं सांगू राहिलं.
गरमी किती होती, गॅस जाळू बरं राबर 5-10 मिनटं. कदर आहे का? आवडली तर खरे, पण पप्पा सारखाच आहे तू, पप्पावरच पाडलाय. खायचं तर खरं, पण नाटकं लय करायची. चला आता मी टेस्ट करून बघते. एक नंबर झाली, एक नंबर.
इडली चांगली लागली.
तर पोटभर खाल्ल्यानंतर सगळ्यात जास्त कंटाळा येतो कामाचा, म्हणजे भांडे घासायचा. मग असं वाटतं.
साला ये दुख काय खत्म नहीं होता बे.
तर आता इथे मी सगळे भांडे क्लीन करून घेते, कारण की पसारा खूप झालेला होता. इडली करायचं म्हणजे ना भांडे इतके साचतात, त्यामुळे मग म्हणलं क्लिनिंग करूनच घेऊ, बसून टाइमपास करण्यात काही अर्थ नाही.
तर पूर्ण किचन आता मी क्लीन करून घेतलंय आणि फरशी क्लीन करायची बाकी आहे. चहा दूध प्यायचा टाइम आहे का? दुपार झाली दुपार. काही खुळपट काढतोय. दूध देईन फक्त. दूध प्यायशील का? दूध प्यायचं असेल तर पे. चहा नाही. पप्पा आज घरी, पप्पाला सुट्टी, पप्पा वळून आपला.
नाही फक्त
फक्त दूध.
हा फक्त दूध पेशील ना, फक्त दूध. बर येड्याचे.
तर ॲमेझॉनवरती ग्रेट समर सेल चालू आहे आणि 2 तारखेपासून तर 7 मेपर्यंत आहे आणि तुम्हाला 50% तर 80% 1500 प्लस ब्रँडवरती ऑफ पण मिळेल. त्याचबरोबर 3 लाखांपेक्षा जास्त स्टाईल पण अवेलेबल आहे.
तर मी ॲमेझॉनवरतून ना रेड कलरचा टॉप मागवला आहे. याच्या स्लीव्ज लॉंग आहे, पुढून नॉट्स आहे, ब्लॅक कलरचे बटन्स आहे फ्रंट साईडला आणि ह्या टॉपची अशी डिझाईन आहे. फॅब्रिक पण खूप छान आहे आणि याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. आणि मी डेली यूज करण्यासाठी टी शर्ट पण मागवले आहे, जे मी आधी एकदा मागवले होते त्याच लिंकवरून मी मागवले आहे दुसरे, कारण की पहिले मला म्हणजे छान भेटले होते, तर मग दुसरे पण त्याच लिंकवरून मागवले. तर हे आपण म्हणजे तीन एकाच याच्यात घेऊ शकतो, म्हणजे कॉम्बो पॅक घेऊ शकतो किंवा मग आपण सेपरेट सेपरेट पण हे टी शर्ट घेऊ शकतो. तर कॉम्बो पॅकमध्ये आपल्याला परवडतात हे आणि तसे सेपरेट थोडेसे महाग लागतात, पण कॉम्बोमध्ये स्वस्त पडतात. आणि सगळ्यात जास्त हा टी शर्ट मला जास्त आवडला होता, कारण याचा कलर पण खूप छान होता आणि त्याचा कपडा खूप सॉफ्ट आहे आणि म्हणजे लुक पण खूप छान आहे, त्यामुळे हा सगळ्यात जास्त आवडला. तर ह्या कॉम्बो पॅकमध्ये 3 टी शर्ट होते आणि या सगळ्या जे प्रॉडक्ट घेतले त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एक लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.